धनत्रयोदशीला घरात आणा या वस्तू, होईल भरभराट, आर्थिक चिंता मिटतील, धनलाभ मिळेल. दिवाळी काही दिवसांवर येऊन ठेपली असताना यावर्षी धनत्रयोदशीचा सण हा ऑक्टोबर अठरा शनिवारी साजरा केला जाईल. त्रयोदशी तिथी रविवार ऑक्टोबर एकोणीस रोजी देखील असल्याने तुम्ही अठरा आणि ऑक्टोबर एकोणीस या दोन्ही दिवशी शुभ मुहूर्तावर धनत्रयोदशीची खरेदी करू शकता. धनत्रयोदशीला काही विशेष वस्तू घरात आणणे खूप शुभ व फायदेशीर मानले जाते. यामुळे अनेक पटींनी फळ मिळते आणि जीवनात सुख समृद्धी येते असे म्हणतात. हिंदू धर्मात धनत्रयोदशीला खूप महत्त्व आहे. यावर्षी हा सण ऑक्टोबर अठरा शनिवारी येत आहे. ऑक्टोबर एकोणीस रोजीही त्रयोदशी तिथी आहे. त्यामुळे जर तुम्ही अठरा ऑक्टोबरला खरेदी करू शकला नाही तर दुसऱ्या दिवशी एकोणीस ऑक्टोबरला शुभ मुहूर्तावर खरेदी करू शकता. या दिवशी भगवान धन्वंतरी, कुबेर देवता आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. असे केल्याने आरोग्य लाभते आणि जीवनात सुख समृद्धी येते. धनत्रयोदशीला खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. सोने, चांदी आणि भांडी यांव्यतिरिक्त काही विशेष वस्तू घरात आणल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळे धन धान्यात वाढ होते आणि जीवनातील दुर्भाग्य दूर होऊ शकते. धने धने हे धनवृद्धीचे प्रतीक आहेत. त्यामुळे धनत्रयोदशीला धने खरेदी करून घरी नक्की आणावेत. त्यानंतर ते माता लक्ष्मीला अर्पण करावे आणि त्यातील काही दाणे काढून आपल्या घरातील कुंड्यांमध्ये पेरावेत. असे म्हटले जाते की पेरलेल्या धान्यांपासून रोपटे उगवले तर घरात नेहमी सुख समृद्धी टिकून राहते आणि जीवनात आनंदी आनंद येतो. सुपारी. धनत्रयोदशीच्या पूजेत सुपारीचा वापर करणे खूप महत्त्वाचे आहे. याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. शास्त्रानुसार सुपारी यमदेव, ब्रह्मदेव, इंद्रदेव आणि वरुणदेव यांचे प्रतीक आहे. धनत्रयोदशीच्या पूजेत वापरलेली सुपारी उचलून आपल्या घरातील तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवावी. असे केल्याने घरात कधीही पैशांची तंगी भासत नाही. बताशी. धनत्रयोदशीच्या शुभ प्रसंगी घरात बताशी नक्की खरेदी करून आणावेत आणि ते माता लक्ष्मीला नैवेद्य म्हणून अर्पण करावेत. असे मानले जाते की बताशी हे देवी लक्ष्मीचे प्रिय खाद्यपदार्थ आहेत आणि ते शुभ कार्यांमध्येही वापरले जातात. त्यामुळे श्रद्धेने पूजा करण्यासोबतच देवीला बताशांचा नैवेद्य दाखवल्याने जीवनातील दुर्भाग्य दूर होऊ शकते आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. पितळेची भांडी. सध्या सोने चांदीचे भाव खूप वाढले आहेत. त्यामुळे जर तुम्ही धनत्रयोदशीला सोने किंवा चांदी खरेदी करू शकला नाहीत तर पितळेची भांडी देखील खरेदी करू शकता. धनत्रयोदशीला पितळेची भांडी घरात आणणे देखील शुभ मानले जाते. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊ शकते आणि जीवनात नेहमी सुख समृद्धी टिकून राहते.
कापूर. धनत्रयोदशीला कापूर खरेदी करून आणावा. त्यानंतर माता लक्ष्मी, कुबेर देव आणि भगवान धन्वंतरी यांची कापरासोबत विधीपूर्वक पूजा करावी. धनत्रयोदशीला घरात कापूर आणून पूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. पुराणांमध्येही सांगितले आहे की कापूर मनाला शांत करतो आणि त्याच्या सुगंधाने पूजेचे स्थान पवित्र होते. त्यामुळे धनत्रयोदशीला कापूर नक्की जाळावा. झाडू. धनत्रयोदशीच्या सणाला घरात झाडू आणण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की झाडू हे माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. त्यामुळे धनत्रयोदशीला घरात झाडू आणल्याने माता लक्ष्मीचे आगमन मानले जाते. जेव्हा तुम्ही या झाडूने घर साफ करता तेव्हा कचऱ्यासोबतच घरातील नकारात्मकता देखील दूर होऊ लागते. तसेच घरात सुरू असलेल्या आर्थिक अडचणीतून दिलासा मिळू शकतो आणि जीवनातील अनेक समस्या दूर होतात. विड्याची पाने. विड्याच्या पानांना हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. तसेच शास्त्रानुसार धनत्रयोदशीच्या पूजेसाठी ती अत्यंत आवश्यक सांगितली आहेत. असे मानले जाते की विड्याच्या पानांमध्ये देवी देवतांचा वास असतो आणि ती धनत्रयोदशीसोबतच दिवाळीच्या पूजेत वापरणे देखील शुभ मानले जाते. त्यामुळे धनत्रयोदशीला विड्याची पाने घरात नक्की आणावीत. यामुळे देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी येते.